छत्रपती शिवाजी राजे को आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं अकोले साहेबांच्या उपस्थित असले आमचे मित्र आदरणीय साहेब आदरणीय मातेकर राजा राजा सरोदे आणि सर्व महाराष्ट्रातून आलेले राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे समाज का दल होता समाज का बल होता मित्र आणि समाज का दल होताय आहे समाज का दल होत आहे आपल्या समाजाचं जर दर मजबूत करायचं तर आमच्या गाव लेवल पासून बुथ लेवल पासून ते पार्लमेंट आमच्या कमी

आठवडे साहेबांच्या नाव म्हणून आपल्याला आहे साहेब आहेत जर आम्हाला असेल तर बारा आमदार पाहिजे बारा आमदार दिले पाहिजे तुम्ही आम्हाला नाही तर आम्हाला सहा राज्यामध्ये आम्हाला सहा टक्के मत पाहिजे मी का सांगतो दरेकर साहेब मला चार हजार पक्षाची मान्यता मिळाली आहे महाराष्ट्र कर्नाटक गुजरात आणि उत्तर प्रदेश चार हजार मला मान्यता मिळाली आहे परंतु महाराष्ट्रात गेल्या महिन्यात आम्ही लोकसभेला एकाऐंशी किलोमी नव्हतो विधानसभेला एक जागा होती ती दाखवली माझी अवस्था माझे हा प्रभुत्व विनंती आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल किंवा राष्ट्रीय समाज पक्ष आम्हाला

नाही मुक्त काम आहे बघण्यामध्ये तर म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे तुझी ताकद कुठे आहे तर आम्ही काय करतोय आलं का आलेल्या संविधान बदल अरे मला बाबासाहेब माहिती ना काय मी बाबासाहेब काश्राम करून शिकलो आहे तो बाबासाहेब माझ्या मनात मी जवळ माझ्यात गेलो तेव्हा बोधवारी लोक साहेब संविधान बदलणारे म्हणतात

दोन हजार नऊ लागेल माझ्या पक्षाचे दोन आमदार असत समान आमदार असतं म्हणून माझी स्टुडंट मी काय हिस्टॉरिकल स्टुडंट नाही इंजिनिअरिंग घ्यायचं आहे म्हणून मी सांगतोय आमचं संघटन का रमाबाईमध्ये

तुम्हारा पाठिमागे आज राष्ट्रीय समाज पक्ष उभा तुम आयुष्य चलो हु न्यायालय सहारा शुभे जय हिंद जय भारत